News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरातील प्रेमदान चौकात ट्रकचा भीषण अपघात, विद्युत पोलवर आदळला ट्रक, वाहतूक ठप्प. अहमदाबादहून बेंगळुरूकडे जात असलेला NL 07 AA 2296 क्रमांकाचा ट्रक नगर शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या प्रेमदान चौकात भीषण अपघातग्रस्त झाला. रात्री अंदाजे 4:30च्या सुमारास ट्रकवरील चालकाचा ताबा सुटल्याने ट्रक थेट रस्त्यालगत असलेल्या विद्युत पोलवर आदळला. या अपघातामुळे संपूर्ण परिसरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. अपघात इतका भीषण होता की ट्रक रस्त्याच्या खाली अडकला. पोलवरील तारा सैल झाल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. विशेष म्हणजे अपघातानंतर बराच वेळ MSEBचा एकही कर्मचारी घटनास्थळी पोहोचला नव्हता. त्यामुळे स्थानिक नागरिकांना अंधारात आणि वाहतूक कोंडीत अडकावे लागले. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व ट्रक चालकास मदत केली. ट्रक चालकाने दिलेल्या माहितीनुसार वाहनावरील ताबा सुटल्यामुळे अपघात घडल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी संबंधित विभागाने तात्काळ दखल घेऊन विद्युत पोल व वाहतूक सुरळीत करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.